करू आता? हाय आई. यो बाबा.
अहो, रस्त्याने लई लय वाजता.
यो बाबा. आता काय करू, लय वचके राहिला.
अहो, रस्त्याने नका ना, मी त्या डॉक्टरनीला येईड मध्ये गेल्यावर फोन करते.
मग आता कुठं करू? अं?
अहो, रस्त्याने लोक पाहते ना.
मग आता पाहते, पाहता इकडे तकलीफ तेवढी होऊ राहिली.
अहो, मी तिकडे गेल्यावर लगेच फोन करते. रस्त्याने हात काढा ना तुम्ही.
उभंच राहा ना.
चला पटकन हात काढा. चला चला, हात नका लावू तिकडं आता अजिबात. जर तिकडे हात लावला तर पहा मग.
तू डॉक्टरला फोन केले बाबा.
लय वाज काय राहिल्या. मी करते ना फोन.
या बाबा. या बाबा.
अहो, गप्प बसा ना. अहो, लोक पाहते काय. मी जाऊ का घरी निघून?
तू डॉक्टरला फोन कर ना.
अहो, ते तिकडे चला, ते तिकडे बसू आपण.
हे बाबा.
ते तिकडे तुम्हाला लगेच फोन करते त्या डॉक्टरला.
हे बाबा.
हात नका लावू सारखं सारखं.
हे बाबा.
बसा इकडे गप्प.
लवकर फोन कर ना.
लगेच फोन करते. द्या इकडे फोन, मोबाईल दे इकडे.
हे बाबा. हे बाबा.
बस बस बस, थांबा, शांत व्हा थोडं.
हो. हो.
हॅलो. बरे.
हा.
अहो चोळे मॅडम, अहो ते मानावर नाही का तुम्हाला मागं सांगितलं होतं, अहो तो प्रॉब्लेम झालाय परत. हा, या ना लवकर, आम्ही ना इथं बसलोय पायऱ्यांवर. ते पुढे यायच्या याच्यातच नाही. अहो नुसते सऱ्या रस्त्याने ते.
त्याला बरं तुमची पायपेटी देऊन टाकू सांग ना.
हा, पायपिटी देऊन टाकू. या हो, या लवकर. हा, येत आहे. हा हा, ठेवू का?
हे बाबा. आय रे, ले.
अहो गप.
अगं ले कस तरी राहिले.
अहो येऊ राहिली ना ती डॉक्टरी.
ये. ओ बाबा.
जाऊ का निघून घरी मी? शांती तर धरा थोडी.
बोलव ना लवकर.
मग आता तिला यायला काय वेळ लागेल का नाही?
को.
हा, काय वागत चाललंय खाली.
अरे मध्येच पेट्रोल संपून गेलं. काही खरं नाही वा माय, काही खरं नाही. आता पेट्रोल बी संपलं. हा, आता पहा, आता मध्येच पेशंट पाहायला जायचं तर पेशंटला काय झालंय मला ते कळत नाही. आले वाटतं.
ओ मॅडम, लवकर तपासा बाई.
हा बाबा बाबा.
रस्त्याने सुद्धा चालला ना, मी म्हणले बसून घ्या.
काय झालं?
अहो सारखी त्यांना येऊ राहिले.
काय होतंय?
खाजव.
खाजाव?
हा.
कुठं खाजाव?
अहो इकडं खाली येऊ राहिली खाजव.
खाली?
हा, ते वाचका तुम्हाला नाही का माग ते सांगितलं त्यांच्या.
हे पायाला येऊ राहिली का?
अहो नीट नीट दाखवा आता, नीट सांगा ना.
ओ नीट बसा ना.
हा. हाय.
एक मिनिट थांबा.
हा. अहो छाती नाही दुखत हो.
तुमच्या काय त्याचे ठोके वाढले ना.
काळजाची तो केव्हा त्याची मरू दे. इकडं पाय खाली.
इकडं होत आहे काही?
अहो मॅडम, मी सांगते तुम्हाला, त्यांच्या आहे ना 2 दिवसापासून थोडं थोडं येत होतं.
आ.
कालपासून आहे ना, सकाळपासून जास्त सुटलाय.
काय सुटलं?
वाचका वाचका सुटलाय खाली.
वाचका?
हा, खाज.
खाज येते.
हा, नुसते खरा खरा खाज येते.
हा, थांबा बरं. ये पाहते ना चेक करून.
हा, का बरं लवकर
इकडं का?
इकडं इकडं.
इकडं का?
अहो, मला झोप दे ना व्यवस्थित, मग त्याला सोपं जाईल का?
नीट सांगा ना, कुठं कुठं सांगा ना नीट.
बरोबर चेक करता येत नाही
हा.
हा
तर तुम्ही ना इकडे चला, इथं जागा आहे.
तुम्ही धरा मग मावाला
हा, चल.
काय हा
हात.
आम्ही धरते ना.
अहो त्याला धरू द्या ना.
चला चला.
चल.
मग एक काय
जाम झालाय माणूस तुमचा लई.
अहो हा.
हो बाबा, सारखं काजू काजू फार जाम केलंय.
फार लाल झाले हो खाजून खाजून.
हे इकडे झोपा.
कोण?
हे इकडे स्वच्छ जागा इथे.
चपला काढू, खडे पाहिजे, खडे काढा.
पडा इकडे सरळ.
अरे
नाही टोचायचे, नाही टोचायचे, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
कसं पडू?
अहो, असं पडा ना, पडा.
डायरेक्ट डोक्याला लागेल बर का.
हा, पडा खाली. नाही नाही.
बसलं. बरं मी काय म्हणते, खाजव खाली येते का तुम्हाला?
हा. खाली खाली.
पाठी मागं येते का?
पाठीमाग एकदम कोर आहे.
हा का?
हा.
बरं मग वा उलटे पालते झोपा.
पालथे वा वा पाल ते.
आता पालत्या को काय करा? अहो मागून नाही येत, पुढूनच येते.
अहो तर मग मी चेकच काय करल.
चेक.
अहो पुढून चेक करा, मागं काहीच नाही त्रास.
हा का?
मागून मोकळं आहे एकदम व्यवस्थित.
अहो दोन्ही बाजूनी पाहू द्या.
हा ना.
वा उलटे, वा
असं आहे का?
हा.
उलटे, वा उलटे. हाय.
नाही, तिकडे काहीच नाही काहीच मी सगळं पुढूनच चालू आहे.
नाही का? हा का?
हा.
मॅडम पुढूनच तपासा आणि लगेच गोळ्या देऊन टाका.
कुठूनच ना. बरं मी काय म्हणते, काढा मग आता.
हा.
मलम द्या. काढू का काय?
काढा ना पॅन्ट.
टेंट हो, वा उलटे.
आता उलट काय ना.
घ्या काढून. हा, घ्या काढून.
बरं.
मॅडम करा बरं चेक.
हा करते.
हो थांबा मॅडम, चेक करायला खाजू नका.
आता मला चेक कसं करावं ते सुद्धा समजा नाही, हे हात सुद्धा लावून देत नाही.
या बाई इकडे.
बरं एक मिनिट हा, चेक करते. श्वास घ्या मोठा.
हा करा करा, मोठा श्वास घ्या.
हा.
असं नाही,
हा?
वरती.
श्वास मध्ये घ्या, आतमध्ये.
हा.
भाई डेंजरस आहे तुमचा माणूस.
अहो तुम्ही इकडे काय तपाशी ते आहे?
मग आता कळायला पाहिजे ना तुमचे ठोके वगैरे.
अहो तपासू द्या ना, त्यांना कळेल ना म्हणजे काय आजार झाला.
अहो इकडे तपासा, इकडे इकडे वाचके येतोय.
नाही ना, तरी पण चेक करावं लागतं. मी डॉक्टर आहे का तुम्ही डॉक्टर आहे?
नाही डॉक्टर तुम्हीच आहे काय बरं?
मग डोळे वासा. डोळे पण लाल झाले त्यांचे.
हा हा, जीभ दाखवा.
हा.
झालं का मॅडम? इकडे चेक कर. हा आ करा.
ओ आ करा, डोळे वासा.
हा.
जीभ काढा, मध्ये घ्या, श्वास सोडा.
तू डॉक्टर आहे का?
अहो
हा.
मॅडम तुम्ही शांत राहा आणि तुम्ही पण शांत राहा.
हा.
डॉक्टर मी आहे ना, तर मी चेक करते ना तुम्हाला.
म्हणजे काय म्हणते मग? जीभ बाहेर काढा, डोळे वाचवा, श्वास मध्ये घ्या.
अहो डॉक्टरला चांगलं दिसलं पाहिजे म्हणून म्हणले मी.
हा जाऊ द्या आता, तुम्ही दोघं पण शांत बसा, मी करते चेक. मी माझ्या पद्धती,
मला जीवाला काय त्रास चालला इड.
मॅडम
हा मी माझ्या पद्धतीने करते चेक. थांबा मी ना वरतूनच चेक करते.
हे बाबा,
मॅडम त्यांना इडून खालीच जास्त वाचतो.
तेव्हा इडू काबर खाली बघ वाचकायली.
हा
हा का?
हो
हा.
बरं काय
इडे लावा तुमचं हे काय तपासायचं, इडे लावा.
हे काय इथं लावते.
इडे काय म्हणते पहा बरं.
हा
तुम्हाला आवाज येईल त्याच्यात?
अहो तुम्ही गप्प बसा ना
हा येतोय येतोय,
अहो
थोडे.
तुम्ही शांत बसा.
दुखणं माव आलंय का तो आलंय?
अहो पण त्यांना कळत आहे ना.
वाचका मालाय का तुला?
ओ शांत बसा. वाटे चेक करावं लागन बर का.
काय गोट्या?
गोटे नाही, वाट्या वाट्या.
तुम्ही शांत पडून राहा थोडे.
आता वाटायला काय झाले भावाला?
नाही ना, आता तुम्हाला खाज येते, त्याच्यामध्ये काहीतरी झालंय, बघावं लागतं.
अहो या या गुडघ्याच्या डॉक्टर म्हणते ही खाज आता इकडं खाली येईल वाट्यांपर्यंत, म्हणून वाट्या चेक करायचे.
आता वर ए अरे चिमटे का घेते आहे?
अहो मला मध्ये मध्ये बावा लागतं, नक्की किडे कुठं कुठं आहे.
किडे?
हा किडे पडले मग आता खाज येते तुम्हाला, मग ते किडे चावत असतील ना मध्ये.
म्हणजे किडे पडले काय? मग अगं कोरडी खाज आहे डॉक्टरीन बाई.
अहो त्या किटाणूंमुळेच खाज सुटली तुम्हाला.
हा तुम्हाला माहितीये का, तुम्ही ना कमीत कमी डेटॉल साबण ना आंघोळ करता, साबण लावते का नाही कधी?
बरं तुमच्या हाताने
अहो साबणच नाही लावीत मॅडम.
नाही ना, त्याच्यामुळेच झालं बर का.
नाही, मी लय बोलत आहे पण ते म्हणते मला साबणच नको.
हा
हा
हे बघा तुमचं एक काम करते मी, तुम्हाला एक क्रीम देते.
हा तिकडं कुठं
हा ए हिला काय चिमटे घेते डॉक्टरीने?
अहो तुम्ही हात साईडला ठेवा ना.
कोणती कोणती डॉक्टरी बोलावली तू?
हात बाजूला. अहो
शांती.
ऐका ना
अहो तेच डॉक्टरनी का मागे दाखवलं होतं तुम्हाला का बसा.
ओ ताई, मी काय बोलते,
तेव्हा चिमटी नव्हती घेत, आता चिमटी घेती
मग तुमचे ते किडे पडले म्हणून.
का?
यांच्यामध्येच लय मोठा किडा आहे बर का, नुसते वळवळ करीत आहे.
हा नुसते वळवळ
हा
एकच आहे का?
बाई घरी असंच राहते
एकच आहे पण मोठा आहे वाटतं, आणि त्याच्याने तुम्हाला सगळे किडे वळवळ करू राहिले.
आ तो ओळख करतो का?
हा
मॅडम.
मग त्याला गार करा ना पण
काय गार गार पडाय काहीतरी औषध द्या ना मॅडम.
हा मी ना आता एक मलम देते तुम्हाला.
काही चोळायचं द्या त्याला, त्या
हा
तर मलम आहे ना तुम्ही रोज रात्री चोळायचा.
किड्याला.
कुठं?
आता त्यांना जिथं जिथं खा जिथं जिथं.
हा हा
डॉक्टर तुमच्या हातात एकदा चोळू द्या, तिला दाखवा द्या कुठं कुठं चोळायचं म्हणजे तुमच्या हातात.
हा दे.
माझं नाव आहे फक्त डॉक्टर चोळे, तसं मी चोळून देत नाही.
अहो हा, पण आता तुमचं काम आहे ना लावायचं, लावून द्या ना तुमच्या हातात.
नाही नाही, ते तुम्हाला घरी जाऊन, मी फक्त औषध गोळ्या देऊ शकते, ते तुम्हाला घरी जाऊन करायचं इलाज.
हा का?
अहो मी चोळील ना घरी जाऊन मलम मॅडम, मलम
हा
हा तुला
द्या.
तुमची बायको काय चोळीत नाही का?
लय काटाळाय, लय काटाळाय तिला.
नाही नाही चोळून देईन ती.
मी म्हणलं का चोळू दे, ती माहिती तुम्ही सारखं चोळीतच राहू का, घरचे काम कोण करील?
हा हा
अहो मी आता तुमच्यासाठी करील. आवरा किडे पडत चालली पार.
हा हा मॅडम, नंतर तुम्हालाच प्रॉब्लेम येईल,
पार किडे पडले तरी तू पाय ना.
हा नाही नाही आता आता देईल चोळून मी.
उठणार नाही माणूस. हा हा बरं बरं, मी ना तुम्हाला देते आणून मलम.
द्या मॅडम मलम द्या आम्हाला. हा हा तुमच्या गाडीमध्ये राहिले का पिशवी?
थांबा तुम्ही इथं थांबा.
हा हा
हा बॅग मी तिथं ठेवली, हे जास्त आरडत होते ना.
अयो बाबू,
हा हा बाई बरं झालं तुम्ही आले हो देवासारख्या.
थांबा मी मलम घेऊन. हा शांत झोपा बरं का, वळवळ करू नका.
हा हा
आता कवर झोपू ग शांती.
गप्प बसा गप्प बसा, फुकू नका आता. तिकडं तिकडंच थांबा. अहो गपचूप बसा. ती डॉक्टर मलम आणायला गेली येड्यावानी काय करत्या.
बरं देतो आता रे चोळ टपक्यात आवर बरं, तेव्हा गार पडेल ते, नाही तर बघ लय सारखं चालूच राहील ग.
हा घरी घरी गेल्यावर चोळी ना का इकडं चोळू का आता?
हे बा हे बा, ह्यो
दे ना चोळ.
हा हा हा
मलम आहे, ह्याचं नाव काय माहिती का? असं काहीतरी नाव त्याचं. मी ना तुम्हाला क्रीमचं नाव फोनवर सांगते.
हा हा चालेल चालेल.
हा मग आता ही टूप आहे ना लावायची, चांगली घसून चोळा.
हा हा ये ना सारखं कशी राहायचं ना,
हा
कशीच राहू का?
म्हणजे पूर्ण निघेपर्यंत.
सारखं म्हणजे नाही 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 नाही, ते निघूपर्यंत नाही, फक्त त्याला हळूहळू एकदम आराम आरामात चोळायचं, त्यांना आराम वाटला पाहिजे.
मग मग हा पण चोळ्यापासून
अहो ते जीव जंतू मरस तर चोळीत राहत.
मर सर गळून गळून जातील ना मग, आपा
हा हा
हा चोळीत राहत.
गळून जातील ना ते.
हा
हा
नाही, नंतर गरम पाण्याने आंघोळ घालायची.
हा यांना का पूर्ण
हा हा सकाळी.
रोज का?
हा
एकदम
8-4 दिवसात केलं चालायचं आहे ना?
नाही माझं किडे वाढतील.
पाणी एकदम कडक करू का?
एकदम कडक म्हणजे असं ते गागले नाही पाहिजे.
कडक बाई, तुला कातडे काढायचे का मावले?
अहो, किटाणू मारायसाठी.
नाही नाही, जास्त कडक नाही. त्याच्यामध्ये डेटॉल वगैरे टाका
हं.
हा हा
आणि क्रीम रात्रीची लावा.
हा.
हा हा, इकडं वा.
प्रेमाने लावा थोडी. हा,
काय ऐकतोय मी?
तिकडं कुठं का? हा.
यांना ऐकायला कमी का? जास्त तोंडाजवळ तोंड करून बसता ते.
ए बाई, सांग ना. ए बाई, डॉक्टर मला
जाऊ द्या. डॉक्टरीन बाई.
हो, तुम्ही माझ्याशी जरा रिस्पेक्ट करून बोला ना.
बोला.
काय होता ही?
अहो, ते माणूस असंच आहे गरीब आहे. जाऊ द्या, ती किरीम द्या माग.
धरा धरा.
चला उठा.
पैसे पैसे
हा, पैसे तुम्हाला.
गुण आल्या हो.
हा,
हा,
गुण आल्या हो.
यांचे किडे मेले का सगळे? तुम्हाला फोन
नाही
हा, मग आके
पे
नाही, तसं नाही चालत. मी इतक्या लांबून आले, माझं पेट्रोल संपलं गाडीचं.
ये बाई, वाचकच राही ना बाई.
हा हा, आलं ना.
पार खाली आला आता.
पण मग आता तुम्ही ना पैसे देऊन टाका.
त्यांचे पैसे तुम्हाला म्हणले पाकिट घ्या.
पाकिट आता घरी राहिले बाई.
हे काय याच्यामध्ये?
फोन पे मारू फोन आहे.
फोन पे चालत का याच्यामध्ये?
मारा बरं.
मग चालत.
हा, मारा यांना.
किती किती मारू?
किती झाले मॅडम तुमचे?
1000 रुपये.
1000 ना.
काचे चोळायचे?
मी चोळ थोडी माझ 300 क्रीमच ते 800 रुपयाची आहे माझी फी.
अहो, किरीमचे किरीमचे.
बरं, माझ्या त्याला नेट बॅलन्स संपलाय, तुम्हाला घरी गेल्या मारितो.
मॅडम, आम्ही घरी गेलो मार.
मारितो मारितो.
अरे हे असं.
नक्की.
चाल, मला टाइम नाही, चाल.
अहो, नक्की मारू आम्ही.
मला पहिले ना तू तू लावून दे अगोदर, चाल.
ओ अहो, माझे पैसे
अहो, मारितो घरी गेल्यावर.
मॅडम,
आज काय करता?
नेट बॅलन्स नाही बाक.
मॅडम, तुमचे द्या ना, मी देते मी पैसा.
देतो काढून तुला आवर द्यायला गेला. चल.
हा, चला घेऊ घेऊ.
चाल ना आता.
चला.
फुकट मध्ये संपलं. कसं पेशंट होत हे? म्हणजे मी यांच्यासाठी इतकं धावपळ करून आले, यांनी मला पैसेच दिले नाही. मला काय गाडी ढकलीत नेऊ?
पेशंट.
जिरवली पेशंटने, आता काय करणार आहे?